मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं शिष्यमंडळ गेल्या काही दिवसापासून आपण अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या शिष्यवर्गापासून आपल्याला आपल्या नामसाधनेमध्ये, आपल्याला आपल्या गुरुउपासनेमध्ये कायमच प्रेरणा मिळते. आध्यात्मिक साधनेमध्ये लौकिक विद्येची किंमत किती असावयास पाहिजे हे डॉक्टर कुर्तकोटींच्या उदाहरणावरून आपल्याला पाहता येईल. संतांना विद्वत्तेची किंमत कळत नाही असे नव्हे, परंतु अलक्ष वस्तूच्या ठिकाणी चित्ताला गुंतवण्याचाच जिथे अभ्यास करायचा असतो तिथे दृश्य वस्तूंचं ज्ञान सांगणारी शास्त्र लटकी पडतात. डॉक्टर कुर्तकोटी यांचा जन्म इसवी सन अठराशे एकोणऐंशी मध्ये धारवाड जिल्ह्यात कुर्तकोटी नावाचं गाव आहे तिथं झाला. त्यांचं पूर्वाश्रमीचं नाव लिंगेश. त्यांना लहानपणी संस्कृतची विशेष आवड होती. त्यांना पुढे विद्याभूषण ही पदवी मिळाली.
श्री महाराज त्यांना भागवत म्हणत. ब्रह्मानंदांच्या मध्यस्थीनं हे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्याकडे आले. त्यांना श्री महाराजांचा चांगला आठ दहा वर्ष सहवास घडला. वैदिक काली शिष्य ज्या रीतीनं ऋषींची सेवा करायचे अगदी त्याच रीतीनं त्यांनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची सेवा केली. सकाळी श्री महाराज उठण्याच्या आत ते आपली स्नानसंध्या उरकून दाराशी जप करीत उभे राहत. श्री महाराजांचा लोकसंग्रह अफाट. त्यांच्याकडे अनेक लोक आपल्या संसारातल्या कटकटी घेऊन येत. त्या बघून कुर्तकोटींच्या मनात अनेक प्रकारचे संकल्प विकल्प येत. परंतु श्री महाराजांनी त्यांची उत्तरं बोलण्याच्या ओघात त्यांना परस्पर देऊन टाकावीत असं नेहमीच घडायचं. श्री महाराजांनी एकदा प्रश्न केला, तुला काय हवं? कुर्तकोटी म्हणाले, समाधीचा अनुभव हवा. बर म्हणून श्री महाराजांनी त्यांना चाळीस दिवस अनुष्ठान म्हणजे अमुक संख्या नामजप करण्यास सांगितलं. एक दिवस बाकी उरल्यावर त्यांना जवळ बोलावलं. आसनावर बैस म्हणाले आणि डोक्यावर हात ठेवला. कुर्तकोटींची समाधी लागली. ती तासाभरानं उतरली. श्री महाराजांनी विचारलं, कसं काय वाटलं? ते म्हणाले, मी फार आनंदात होतो, उगीच खाली आलो. त्यावर श्री महाराज बोलले, साधनाची म्हणजे नामाची गरज आहे. खाली आलो नाही, यावे लागले. तुझा पुण्यांश कमी आहे, तुला आणखीन पुष्कळ साधनाची गरज आहे. कुर्तकोटींनी श्री महाराजांची खरोखर मनापासून सेवा केली. देह ठेवायच्या अगोदर चार महिने श्री महाराज डोळ्यात पाणी आणून त्यांना म्हणाले, एवढी सेवा का करतोस? त्यावर कुर्तकोटी मान खाली घालून गप्प उभे राहिले. पुढे ते गावी गेल्यावर श्री महाराज इतकंच म्हणाले, सेवेचा क्षीरसागर मी अमक्यासारखा व्हावे या कामनेने नासून गेला. आपणास श्री महाराजांनी विवेकानंद बनवावे अशी कुर्तकोटींची तीव्र वासना होती, हे ते स्वतःच सांगत. श्री महाराजांनी देह ठेवल्यावर कुर्तकोटींनी संस्कृत विद्येच्या प्रसारासाठी फार प्रयत्न केले. त्यांनी गीतेवर इंग्रजीमध्ये एक प्रबंध लिहिला. त्यावर त्यांना एका अमेरिकन विद्यापीठाची पी एच डी पदवी मिळाली.
त्यांच्या घरी मातोश्री, बायको, दोन मुली, एक मुलगा व धाकटे दोन भाऊ इतका परिवार होता. एकोणावीसशे सतरा साली त्यांनी चतुर्थाश्रम म्हणजे संन्यास घेतला. कोल्हापूर मठाचे पुढे ते शंकराचार्य झाले. नंतर ते नाशिकला जाऊन राहिले. त्यांनी अनेक चळवळी केल्या व सोडून दिल्या, पण बाहेरील या सर्व पसाऱ्यात त्यांचं अंतरंग मात्र श्री महाराजांच्या चरणी गुंतलेलं असे. श्री महाराजांचा विषय निघाला की त्यांना फार गहीवरून यायचं. इतका तर्कप्रवीण पुरुष खरा, पण तो श्री महाराजांच्या प्रेमात अगदी विरघळून जाई. नामाचं अखंड अनुसंधान त्यांनी राखलं. वृद्धापकाळानं काही वर्षांपूर्वी त्यांनी देह ठेवला. गणपतराव दामले हेही श्री महाराजांचे असेच सच्चे भक्त होते. श्री महाराजांनी देह ठेवल्यानंतर चाळीस बेचाळीस वर्ष गोंदवल्याची व्यवस्था या एकट्या महापुरुषांनी सांभाळली. त्यांचा जन्म सन अठराशे चौऱ्याहत्तर मध्ये झाला. एकोणावीसशे दोन साली यांना श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं पहिल्यांदा दर्शन झालं होतं. एकदा श्री महाराजांनी यांना सहकुटुंब काशी यात्रा करण्यास सांगितलं. तेव्हा ते म्हणाले, बायकोला मूळ व्याधीची व्यथा आहे, ते जमणार नाही. तुमची भेट हीच माझी काशी यात्रा. परंतु श्री महाराजांच्या आग्रहावरून ते काशी यात्रेस निघाले. निघताना एक प्रसंग महत्वाचा आहे. श्री महाराजांनी गणपतरावांना फक्त पन्नास रुपये उसने दिले. ते निघाले त्यावेळी श्री महाराज छकड्यापर्यंत निरोप द्यावयास आले होते. गणपतरावांच्या मनात विचार सुरू झाले, पन्नास रुपयात कसं काय होणार? तिथं दहा ब्राह्मण जेवायचे, दक्षिणा हातातले सोन्याचे सल्लेच उपयोगी पडतील. हा विचार त्यांच्या मनात येताच श्री महाराज म्हणाले, गणपतराव, प्रवासात भामट्यांचा फार त्रास होतो, हे सल्ले भाऊसाहेबांच्या जवळ काढून ठेवा. गणपतरावांचे विचार पुढे सुरू झाले. निदान हिची नथ तर आहेच. तोच श्री महाराज म्हणाले, आणि बायकांच्याही अंगावर काही असू नये, ती नथही काढून ठेवा आणि ते मी दिलेलं पत्र बघू. असं म्हणून श्री महाराजांनी ते पत्र घेतलं आणि त्याच्यावर ताजा कलम घातला, यांना उसने पैसे देऊ नयेत. हे झाल्यावर मात्र गणपतरावांना खरा प्रकार कळला आणि साष्टांग दंडवत घालून ते म्हणाले, महाराज अपराधी आहे, क्षमा करा.
एका गोष्टीचा अशा रीतीने निकाल लागल्यावर श्री महाराजांनी एक पाला गणपतरावांच्या बायकोला दिला आणि म्हणाले, नुसता हा पदराच्या टोकाला बांधून ठेवा. बाईंना सबंध प्रवास होईपर्यंत त्रास झाला नाही. परत आल्यावर पुन्हा मूळव्याध सुरू झाली. श्री महाराज म्हणाले, भोग हा भोगलाच पाहिजे, फार तर तो लांबणीवर टाकता येतो इतकंच. श्री महाराजांनी जी पत्र दिली होती त्यामुळं गणपतरावांची काशी यात्रा चांगली पार पडली. असो, एकदा रामनवमी झाली आणि दशमीला भीमराव मोडकांनी माणगंगेवर भांग तयार केली. दामले ती प्याले, पण त्यांना ती चढली. त्या अंमलाखालीच शनी मंदिरापर्यंत ते आले. जवळच दत्त मंदिरात श्री महाराज उभे होते. दामल्यांनी त्यांना धरले, गरकन फिरवले व विचारले, महाराज कुठे आहेत? जरासे हसून श्री महाराज बोलले, मीच की तो. हे ऐकल्याबरोबर दामल्यांची भांग एकदम उतरली व ते त्यांच्या पायाच पडले. श्री महाराज समाधिस्थ झाल्यानंतर पहिली दोन वर्ष श्री ब्रह्मानंदांनी स्वतः येऊन उत्सवाची पद्धत घालून दिली. एकोणावीसशे पंधरा पासून त्यांनी हे काम गणपतरावांच्यावर सोपविलं आणि आप्पासाहेब भडगावकरांना त्यांच्या मदतीला दिलं. एकोणावीसशे बारा साली श्री महाराज पुण्यास आले होते. त्यांना निरोप देताना गणपतराव गाडीवर गेले होते. गाडीनं शिट्टी दिली तरी गणपतराव हलेनात. श्री महाराजांनी त्यांचं मन जाणून म्हटलं, बाळ, मी तुझ्या घरी एकदा मीठ भाकरी खायला येईल बरं. पुढं श्री महाराजांनी देह ठेवला, त्यामुळे ते तसंच राहिलं. परंतु आश्चर्य असं की चार वर्षांनी एक दिवस ब्रह्मानंद गणपतरावांकडे आले आणि म्हणाले, अरे तुझ्या घरची मीठ भाकरी खायची राहिली आहे ना? असं म्हणून त्यांनी खरोखरच चतकोरच भाकरी मिठाशी खाल्ली. श्री महाराजांनी ते कबूल केलं. त्यावेळी ब्रह्मानंदांना काही माहीत नव्हतं. ही गुरु शिष्यांची एकात्मता आणि अनन्यता. लोकमान्य टिळकांचीही गणपतरावांच्यावर मर्जी होती. गणपतराव पुढे म्युनिसिपल काउन्सिलर झाले. त्यांची गावातली प्रतिष्ठा वाढली. पण दुष्काळ पडला असता गोंदवल्याच्या गायींसाठी गळ्यात पिशवी अडकवून भिक्षा मागण्यास त्यांनी मागे पुढे पाहिलं नाही. गणपतरावांना पाच मुले. श्री महाराजांच्या कृपेनं पाचही जण अगदी परमार्थ परायण झाली. आजकाल सहजासहजी न बघायला मिळणारी ही गोष्ट आहे.
श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या शिष्यांची चरित्र अशी एकापेक्षा एक बोधप्रद आहेत, ज्यातून आपल्याला बरंच काही शिकायला मिळतं. श्री महाराजांच्या शिष्यांची चरित्र आपल्याला या पुढच्या भागातही क्रमशः पाहायची आहेत. आजचा भाग किंवा महाराजांचं आजचं हे चरित्र चिंतन महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा याच वेळेला उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.